MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसर, त्याचबरोबरीने आपल्या तुळजापूर शहराचा आणि परिसराचा विकास करण्याच्या बाबतीमध्ये आपल्या महायुती सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो आपल्या या भागात उपलब्ध करून द्यायचा निर्णय घेतलेला आहे. साधारण ते अठराशे एकोणीसशे कोटी आणि बाकी मंदिराच्या संस्थेच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये निधी, सी एस आरमधनं भाविकांकडनं येणारा निधी, या सर्व गोष्टींचा विचार करून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तुळजापूर शहराचा आपण कायापालट करण्याचं ठरवलंय, याची आपल्याला कल्पना आहे. हे करत असताना स्वाभाविकच आहे की सर्व नागरिकांना बरोबर घेऊन आपली जी अपेक्षा आहे की चारी बाजूने शहराचा विकास व्हावा, त्या अनुषंगाने आपलं नियोजन देखील आहे. त्यातलाच एक टप्पा म्हणजे आपलं रेल्वे स्टेशन जिथे येतंय त्या भागाच्या विकासाच्या बाबतीत देखील आज आम्ही काही पाहणी केली. आपलं नवीन पशुसंग्रहालय जे आहे ते तिथे घेण्याच्या बाबतीतलं आपलं ठरतंय. अपसिंगा रोडवरती जाताना तिथे जे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे तिथे बर्ड पार्क करण्याचं आपलं ठरलंय. याचे प्रस्ताव जे आहेत ते प्राथमिक प्रस्ताव मला दाखवण्यात आले आणि प्रस्ताव अंतिम करून जिल्हाधिकाऱ्यांकडे पुढच्या आठवड्यात आपल्या प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव जाणं अपेक्षित आहे आणि कदाचित अजून एखाद्या आठवड्यामध्ये त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे तो प्रस्ताव जाईल. तर प्राणी संग्रहालय हा एक मुद्दा झाला. बाकी आपल्याला कल्पना आहे की एकशे आठ फीटचा पुतळा आणि तिथे आपण म्युझियम करतोय वस्तू संग्रह, ज्याच्यामध्ये मला जे वाटतं मी थोडं सांगेन, परंतु आपल्याला महत्त्वाचं म्हणजे नागरिकांकडनं त्यांचं नेमकं तुळजापूरच्या विकासाच्या बाबतीतलं जे विजन आहे, कुठल्या भागात काय करावं हे लोकांनी सांगणं अपेक्षित आहे आणि त्याच्यावरती मग तज्ज्ञांचं मत घेऊन आपण एक एक विषय जो तो फायनल करू शकू. तर हे खूप महत्त्वाचं यासाठी आहे कारण डेव्हलपमेंट जर रॅन्डम झाली, ज्याला जे वाटतंय ते जर करत बसले तर आपल्याला शहराचं प्लॅनिंग जे आहे ते योग्य पद्धतीने होताना दिसणार नाही. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपण मुंबई आणि नवी मुंबई दोन्हीमधला विचार जो आहे तो जर तुम्ही केला तर नवी मुंबईमध्ये प्लॅनिंगमुळे प्रचंड फरक पडलाय. रस्त्यांची साईजपासनं कुठे काय करायचं याचं खूप चांगलं नियोजन झालंय. तिथे आता सेंट्रल पार्क सारखा विषय आहे, वेगवेगळे कुठे काय ठेवायचं हे आपल्याला ठरवता येऊ शकतं. शेवटचा मुद्दा काय आहे की ही डेव्हलपमेंट करत असताना माझी वैयक्तिक इच्छा अशी आहे की आपल्या भागातल्या लोकांनी त्यांच्या जमिनी विकू नये.
विकण्याच्या ऐवजी जे काही प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट करावं, त्याच्यात त्यांनी भागीदार व्हावं. मगरपट्ट्याचं जे मॉडेल आहे ते आपण राबवायचा प्रयत्न करू. सतीश दादांनाही आपण गरज पडली तर सतीश मगरांनाही आपण इथे बोलू, त्यांनी काय केलं कसं केलं ते आपल्या लोकांना सांगायला लावू. म्हणजे एकत्रित जेव्हा आपण मिळून.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.